हां, हाईटमुळं ओळखायला येत नाही, हाईटवरती मॅनेज होतं असं ते म्हणत होते.
हाईट जास्त आहे. हां.
आपल्याला दोन बॅकग्राऊंड लागतील दोन्ही.
नमस्कार मंडळी, गेले काही दिवस तुमच्या खूप कमेंट येत होते, आम्ही पोस्ट पण टाकली होती Q&A साठी. तर तुमचे बरेचसे प्रश्न आले, ते सगळे आम्ही एकत्र करून आज हा व्हिडिओ शूट करतोय. आणि दुसरं म्हणजे आपण लाईव्ह येणार होतो.
हां, लाईव्ह येणार होतो पण टेक्निकल इश्यू असल्यामुळे आम्हाला लाईव्ह येता आलं नाही. म्हणजे इकडं रेंजचा एवढा प्रॉब्लेम आहे की व्हिडिओसुद्धा लवकर अपलोड होत नाहीत. मग आता बघू नंतर नेक्स्ट टाईम आम्ही ट्राय करू लवकरात लवकर लाईव्ह यायचा. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप वाट पाहिली, त्याच्याबद्दल मनापासून खरंच माफी असावी.
हां, माफी असावी, कारण आम्ही प्रयत्न पण केला लाईव्ह यायचा, पण आम्ही ट्रायल करून बघितले एक दोन, पण टेक्निकल एरर येत होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग तो प्लॅन कॅन्सल केला.
<laughs> हां हां
म्हणून म्हटलं तुमचे काही प्रश्न असतील तर ते Q&Aमध्येच विचारा, तर आम्ही त्यासाठी व्हिडिओ बनवू.
हां
आणि आज आम्ही आहे एकत्र, थोडाच वेळ आहे, आता आम्ही पण पुण्याला जाणार आहे, म्हणून म्हटलं चला Q&A बनवावं.
हां हां. आणि दोन्ही चॅनलवरचे आपले जे Q&Aसाठी तुमचे जे क्वेश्चन आलेले आहेत ते सगळे तुम्हाला दोन्ही व्लॉगमध्ये पाहायला भेटतील.
पाहायला भेटतील. हां हां, मग आता हा ब्लॉग मोठा होत असल्यामुळे आम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन शूट करते.
तर व्लॉग आपला शेवटपर्यंत पहा. हां हां.
मग तुम्ही आपल्या दोन्ही चॅनलवरती हे व्हिडिओ असणार आहेत Q&Aचे.
तर सगळ्यात जास्त तुमचा विचारला जाणारा क्वेश्चन असा होता की तुमचं गाव कोणतं?
हां
हां, म्हणजे तुम्ही म्हणजे काही जण असे म्हणतात की तुम्ही एकदा सांगता शेटपळमध्ये राहता, एकदा म्हणता काशीगावमध्ये, नक्की कोणतं?
हां,
तर आम्ही तपकीर शेटफळ आणि काशीगावच्या मधोमधच राहतोय.
म्हणजे पंढरपूर तालुक्यामध्ये, म्हणजे विठोबाचं जे पंढरपूर आहे आपलं, तर पंढरपूर तालुक्यामध्ये तपकिरी शेटफळ म्हणून गाव आहे.
तपकिरी शेटफळ हां गाव.
आणि कासेगाव पण आमच्या इथून जवळच आहे, पण बऱ्याच वेळा आमच्या एरियात 5-6 कासेगाव हे सॉरी शेटफळ आहेत, म्हणून आम्ही कमेंटमध्ये आम्ही सांगतो की आम्ही कासेगावमध्ये राहतो, आम्ही तपकिरी शेटफळमध्ये राहतो.
शेटफळ आहेत. हां हां. आणि दुसरा म्हणजे क्वेश्चन की आम्ही दोघी सख्या बहिणी आहे का, म्हणजे सख्या बहिणी आहात त्यामुळेच तुमचं एवढं जमत असेल किंवा जुळत असेल, अशी तुमची कमेंट होती.
हां.
तर असं काही नाही.
<laughs> आम्ही लग्नाच्या आधी ओळखत पण नव्हतो एकमेकींना.
<laughs> हां, म्हणजे लग्न जमलं.
आम्ही एका गावच्या आहे, पण आम्ही ओळखत नव्हतो एकमेकींना.
म्हणजे आमचं माहेर, म्हणजे आम्ही तिघी सासू सुनांचं माहेर आमचं सांगोलाच आहे आणि त्यातलं त्यात मला आत्याच्या घरी दिले.
हां
हां, एकच आहे.
हां, म्हणजे आत्याचं आणि ताईचं माहेर एकच आहे. <laughs> हां
हां हां. आणि असं झालं की आम्ही शेतात राहत होतो आणि हे सांगोलमध्ये गावात प्रॉपर राहत होते.
हां, आणि त्याच्यामुळे जास्त आमचं बोल म्हणजे ताई मला वाटतं की मी 12वीत असताना आमच्याच कॉलेजवर होती, म्हणजे ताई 12वीत मी लहान असेल त्यावेळेस, पण तेव्हा पण काय आमची ओळख नव्हती, किंवा नंतर पण कॉलेजला आम्ही सिनियर ज्युनियर होतो, पण तेव्हा पण काय आमची ओळख नव्हती.
हां हां हां.
मग
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मध्येच दुसरा एक क्वेश्चन सांगते तुमची लिंक लागायसाठी की आमचं थोरलं कोण आहे आणि धाकटं कोण आहे.
<laughs> लागेच होते. हां
तर मी थोरले आणि ही धाकटे.
हां,
पण लग्न जमताना आमचं पहिल्यांदा ह्यांचं लग्न जमलं आणि मग दीपक दाजींनी मला सांगितलं होतं की तुमच्या कॉलेजवरती आहे अशी अशी मुलगी, म्हणजे लग्न जर आपलं जमवायचं आहे, बघितलं वगैरे असं. मग मी भेट घेतली आणि त्याच्यानंतर मग मला कळालं, हां आमची ओळख झाली त्याच्यानंतर.
आमची ओळख झाली. हां, आणि आमची पहिली ओळख म्हणजे माझ्यासाठी ताई म्हणजे ह्यांच्या मामाची मुलगी असं.
मामाची मुलगी. हां
आणि तेव्हा मग मी ते पहिल्यांदा भेटलो की मामाची मुलगी चला आपण भेटूया, तेव्हा आम्ही कॉलेजवर पहिल्यांदा भेटलो होतो.
हां. आणि मी भेटताना की दीपक दाजींची होणारी बायको आहे <laughs> बरोबर मी भेटले.
<laughs>
पण ह्यांचं लग्न आधी जमलं आणि त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर आमचं लग्न जमलं.
हां,
आणि मग आमचं लग्न झालं 2015ला मेमध्ये
15. आणि दोन्ही लग्न दोघांचे एकत्रच झाले, म्हणजे एका मांडवातच लग्न झालेत आमची.
एकत्रच. हां. आणि बऱ्याचदा तुम्ही विचारता की तुमच्या लग्नाची डेट काय किंवा वर्ष कुठलं, तर आमचं 15 मे 2015ला आमचं लग्न झालं होतं.
आणि
म्हणजे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि ही फर्स्ट हा FYला होते BCSला.
रोहिणी FYला होते फर्स्ट इयरला. हां, म्हणजे हां, कॉलेजला आम्ही एक जेव्हा 12वी झाल्यानंतर आम्ही एकाच कॉलेजवरती होती.
आता शिक्षण
ताई सिनियर होती, TYला होती आणि मी फर्स्ट FYला होते तेव्हा, जेव्हा माझं लग्न ठरलं होतं.
फर्स्ट इयर. हां. आणि आता शिक्षण म्हणाल हां, तर माझं BCS complete झालं, म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग माझं लग्न झालं आणि हिचं फर्स्ट इयर झालं होतं BCS.
शिक्षण. हां <laughs> हां, आणि हां, First year झालं होतं. आणि नंतर मला ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं होतं, कारण मी बँकिंगचं प्रिपरेशन करत होते, बँकिंगचे क्लासेस लावलेले. मग त्यासाठी मी एक्सटर्नल BA केलं कंप्लीट परत, कारण मला फक्त डिग्री पाहिजे होती. आणि क्लास केल्यानंतर मग परत मी म्हणजे <laughs> थोडे दिवस जॉब पण केला बँकिंगचे क्लास झाल्यानंतर मी.
हां. आणि माझं ग्रॅज्युएशन म्हणजे मी TYमध्ये असतानाच माझं TCSमध्ये कॅम्पस थ्रू सिलेक्शन झालं होतं.
हां
आणि माझं लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्याचं जॉईनिंग लेटर आलं होतं. पण लग्न झालं होतं नुसतंच आणि मग मला जायचं नव्हतं. म्हणजे ह्यांनी म्हणजे माझे मिस्टर त्यांचं MBA झालं शिक्षण आणि ते अगोदर जॉब करत होते, पण त्यांनी शेतीसाठी जॉब सोडला. मग मला तसंच वाटायचं की ह्यांनी शेतीसाठी जॉब सोडला आणि मी आता जाऊन काय जॉब करणार आहे, म्हणून माझ्या स्वइच्छेनं मी जॉब केला नाही. म्हणजे तसं तर मामासुद्धा म्हणत होते की करायचं असलं तर ट्रेनिंग तू कर.
हां.
त्यावेळेस माझं ट्रेनिंग चेन्नईला आलं होतं 6 महिन्यासाठी, पण माझा तो स्वतःचा चॉईस होता म्हणून मी ते नाकारलं.
आणि मग मी पुण्यामध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. मग थोडे दिवस तरी 4 वर्ष जॉब केला मी फायनान्स सेक्टरमध्ये. आणि ते पण जॉब करणं माझा चॉईस होता, कारण मला शेअर मार्केट बँकिंगमध्ये जायचं होतं, कारण मला शेअर मार्केट शिकायचं होतं, त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता.
हां.
म्हणून मग मी त्या फील्डमध्येच एक 4 ते 5 वर्ष शेअर मार्केटमध्येच जॉब केला होता. त्याचं बऱ्यापैकी नॉलेज आहे मला ट्रेडिंगचं वगैरे सगळं असं.
आणि तुम्ही बऱ्याच वेळा म्हणता की रोहिणीताई आता म्हणजे अगोदर तुम्ही जॉब करत होता, अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही Q&A ऐकलं होतं आणि आता करत नाही का, किंवा आयुष्य झाल्यानंतर तुम्ही विचार केला नाही का पुढं?
हां हां, तर आयुष होण्यासाठीच मी म्हणजे खूप स्ट्रगल, मला PCOD असल्यामुळं इझिली प्रेग्नेन्सी राहिली नव्हती, खूप स्ट्रगल केला होता.
हां.
आणि आयुष राहिल्यानंतर मग मला जॉब करायची इच्छा पण नाही राहिली. आता पण आता यूट्यूब आपलं चालू आहे तर, आणि शेअर मार्केट करायच्या मागे हे पण रिझन होतं, जर मी शेअर मार्केट परफेक्ट शिकली तर घरी बसून मी करू शकते, तर हे पण दुसरं रिझन होतं. आणि आता आयुष्य झाल्यानंतर तर मी नाही विचार करत आता सध्या जॉबचा.
गुड न्यूजचं सांगा हातातच.
<laughs>
आणि बऱ्याच वेळा तुमचा येणारा क्वेश्चन की रोहिणीताई प्रेग्नेंट आहेत का?
हां, तर हा आहे प्रेग्नेंट. मला आता 5वा महिना चालू आहे. तर एवढे दिवस मी शेअर केलं नाही, म्हणजे मला तुमच्यापासून हे काही लपवायचं नव्हतं, कधी ना कधी हे तर समजणारच होतं. पण ठीक आहे, अजून वेळ होता आणि त्याच्यामुळे म्हटलं आज Q&A मध्ये सांगून टाकावं तुम्हाला की आमच्याकडे खरंच गुड न्यूज आहे.
हां हां.
तर
आणि नॉर्मली तुम्हालाही माहिती आहे 3 महिने किंवा 5 महिने झाल्याशिवाय आपण कोणाला सांगत नाही प्रेग्नेन्सीचं.
सांगत नाही. हां
पण आता Q&A करतोच आणि तुमचं खूप सारं कमेंट होतं, त्याच्यामुळे मग तुम्हाला सांगितलं.
हां, आणि तुम्ही आमची फॅमिलीच वाटतंय, कारण चांगले कमेंट येतात, मोटिवेशन असतं तुमचं, म्हणजे आता फॅमिलीच वाटतं, त्यामुळे तुमच्यापासून लपून म्हणजे ठेवायचं पण नव्हतं. तर आहे प्रेग्नंट.
हां, आणि बऱ्यापैकी तुमचा विचारला जाणारा क्वेश्चन की माझ्या दिरांचं म्हणजे दीपक दाजींचं शिक्षण किती झालं?
हां, त्यांचे MCA झाले आणि आता ते सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतात पुण्यामध्ये.
पण सध्या त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे.
होम चालू आहे, म्हणजे कधी तर आठवड्यातून आम्हाला ह्यांना ऑफिसला जायला लागतं 8 ते 10 दिवसातून.
हां.
आणि प्लस तुम्ही परत म्हणाल की वर्क फ्रॉम होम आहे, मग तुम्ही गावाकडे का नाही राहत? तर इथं रेंजचा एवढा प्रॉब्लेम आहे, तर ह्यांचे व्हिडिओ कॉल असतात किंवा बाहेरचे कॉल चालू असतात, तर इथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं थांबू नाही शकत असं होते. मग सुट्टीला तेवढे 4-8 दिवस आले की थांबतो आणि मग परत पुण्याला जातो, कारण आयुष्य पण स्कूल झालो आहे आता.
आणि आता दीपक दाजींचं MCA झाले आणि माझ्या मिस्टरांचं म्हणजे आहोंचं MBA झाले.
MBA झाले.
आणि त्यांनी मी तुम्हाला सांगितलं तसं की जॉब सोडला म्हणून, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरच त्यांनी जॉब सोडला होता. माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच ते शेती करत होते. पहिले जॉब करत होते, आता शेती करत होते.
हां
आणि आता तुम्ही बघतायच त्यांना शेती करताना.
हां. आणि दुसरा तुमचा अजून एक क्वेश्चन होता की दोघं सारखे दिसतात तर हे जुळे आहेत का?
जुळे आहेत का?
आता हा क्वेश्चन तर आमच्या माहेरचे पण काही लोक फसतात.
<laughs> म्हणजे लाईक खरं सांगायचं आमच्या लग्नात पण तसंच झालं होतं की ते मोरवळणीला असतात की नवरदेव आल्यानंतर वळायला, म्हणजे असं झालं होतं की सगळे कन्फ्युज होत होते की हा नवरदेव इकडचा आहे का हा नवरदेव आहे, म्हणजे ओवाळायचं कोणाला असं.
<laughs> हां हां, नवरदेव इकडचा.
म्हणजे बऱ्याचदा नवीन लोकांना बघताना तसंच वाटतं की हे दोघे जुळे आहेत, पण असं नाही आहे. माझे मिस्टर मोठे आहेत आणि दीपकदाजी त्यांच्यापेक्षा 2 वर्षानं लहान आहेत, पण ते दिसताना सेम हां दिसतात तसं, तर त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटतं.
हां, लहान आहेत. हां, 2 वर्षाचं अंतर आहे दोघांमध्ये. आणि दुसरं म्हणजे ह्यांचा ड्रेसिंग सेन्स किंवा लिव्हिंग स्टाईल बऱ्यापैकी सेम आहे, त्यामुळे तसं वाटतं.
हां, सेम सेम. हां. आणि दुसरा तुमचा क्वेश्चन सारखा येणारा तो म्हणजे की तुमचे सासरे आर्मीमध्ये होते का?
हां,
तर हो, ते आर्मीमध्येच होते आणि जवळजवळ त्यांनी 17 वर्ष सर्व्हिस केली कंप्लीट तिथं.
कंप्लीट. हां
हां, त्याच्यानंतर ते गावाकडे आले इथं. आणि महत्त्वाचं सांगायचं तर की तुम्ही अशी पण एक कमेंट केली होती आम्हाला की तुम्हाला सगळं आयतं मिळाले, वडिलोपार्जित आहे वगैरे असं तसं. तर ह्याच्या मागं ना खूप मोठा स्ट्रगल आहे आत्ती मामांचा.
हां, म्हणजे जेव्हा आमचे सासरे मामा आर्मीमधून रिटायर्ड होऊन घरी इथं आले होते ना, तर त्यांना राहायला घर पण नव्हतं. ते असे झाडाखाली राहून त्यांनी सगळं एवढं डेव्हलप केलं. आणि त्यांना वडिलांची जमीन भेटलेली म्हणजे तेवढी नाही, जेवढी त्यांना वडिलांची जमीन भेटली ना त्याच्या 10 पट त्यांनी डेव्हलप केलं आत्या मामाने कष्ट करून एवढं.
डेव्हलप केलं. हां,
आणि दुसरं म्हणजे तुम्ही म्हणता ना तुम्ही फायनान्स कसा मॅनेज करतात, तर जर आपलं मेन बुंदा असतो ना तर त्यांचं फायनान्शियल मॅनेजमेंट एवढं स्ट्रॉंग असतं तर ते आमच्यापर्यंत तर पोहोचतं. मग आता ते आमच्या मनावर पण रुजलं गेले की आपण कुठं पैसे इन्व्हेस्ट केला पाहिजे किंवा इथं डेड इन्व्हेस्टमेंट आहे, इकडं नाही गेलं पाहिजे.
पोचतं. हां,
आत्ता सध्या हा मोबाईल आम्ही ज्याच्यावर शूट करतो ना, हे मोबाईल फक्त आमच्यातले भारीतले म्हणजे रिअलमी, हां ते पण मोबाईल यूज होतो म्हणून एवढं, नाही तर मोबाईलवर असल्या गोष्टी आमच्या घरात कोणच खर्च करत नाही, म्हणजे शॉपच्या गोष्टींवर खर्च केला जात नाही जास्त.
आमच्या दोघींचे. हां, खर्च करत नाही. आणि म्हणजे ज्यावेळेस आत्ती मामा इथं राहायला आले ना त्यावेळेस म्हणजे इथं ह्यांची पण शिक्षणाची जवळपास सोय नव्हती, त्याच्यामुळे ना ह्यांना दोघांना म्हणजे दीपक दाजींना आणि आहोंना दोघांना पण हॉस्टेलला ठेवलं होतं तिकडं बारामतीला, तिकडं होते. म्हणजे इथं हां
अहिल्यानगरला होते, म्हणजे अहमदनगर, आता अहिल्यानगर झाले ते. तर तिथं आर्मीच्या स्कूलला, हां आर्मीच्या स्कूलला ह्यांचं शिक्षण झाले दोघांचं.
हां म्हणजे अहमदनगरला, हां बरं बोल, हॉस्टेललाच होते ते पहिल्यापासून दोघं पण.
हां म्हणजे आत्यांचा इथं पण स्ट्रगल होता की इथं राहायला घर नव्हतं आणि मुलं छोटी होती तरी स्वतःपासून लांब ठेवायचे, कारण त्यांचं भविष्य म्हणजे त्यांनाही म्हणजे आत्या आमचे इमोशनल आहेत, असं काही स्ट्रॉंग माइंडेड नाहीत की त्या पाठवल्या आणि निवांत, त्या पण खूप इमोशनल आहेत, तरी पण पोरांच्या भविष्याचा विचार करून त्यांनी मुलांना हॉस्टेलवर ठेवले.
हां
खूप लहानपणापासून हे दोघं हॉस्टेलला राहिलेत, स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला शिकलेत हे
आणि मामांनी पण हे सगळं जे दिसतंय ना तुम्हाला शेती घर सगळं, त्यांनी सगळं स्वतःच्या हिमतीवर सगळं डेव्हलप केले ते.
सगळं. हां
आणि म्हणजे वरचीवर वरचे थोडं थोडं जमीन घेत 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 गेले आणि तेच वारसा पुढे चालवायचा म्हणून आम्ही सुद्धा तेच करतो की हां म्हणजे त्याच्यानंतर आता आम्ही सुद्धा बऱ्यापैकी खरेदी वगैरे करतो शेतीची वगैरे आपली.
तेच करते. हां
आणि बऱ्याचदा तुम्ही विचारता की ताई तुम्हाला शेती किती एकर आहे किंवा काय, आणि आम्ही बऱ्यापैकी कमेंट तुम्हाला कमेंटमध्ये सांगतो की बऱ्यापैकी शेती आहे आमची म्हणून.
हां हां हां
थोडं की काही गोष्टी सेफ्टीसाठी आम्हाला सोशली नाही आम्ही करत म्हणजे नाही का, म्हणून आम्ही आत्तापर्यंत नाही सांगितलं, असं सांगायचं असं काहीच नाही.
हां हां. आणि मामांनी जे कष्ट केले, आत्या मामांनी दोघांनी म्हणजे कष्ट केले किंवा एवढं त्यांनी सगळं डेव्हलप केले, त्या त्यांच्या कष्टाची जाणीव तर आम्हाला आहे, पण आम्ही असं सोशली आम्हाला दिखावा नाही करायचा की आम्हाला एवढी शेती आहे किंवा आम्हाला हे ते असं नाही. तर त्यामुळे आम्ही ते कधी तो क्वेश्चन कधी शेअर नाही केला की आम्हाला शेती किती म्हणून.
नाही केलं. हां, आणि महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही सासूबाईंना व्हिडिओमध्ये बोलायला देत नाही किंवा बोलत नाहीत, हां अशी कमेंट आली होती परवा.
हां असे कमेंट आले होते.
तर असं नाही, आत्तींचा स्वभाव खूप शांत आहे, म्हणजे त्या बोलतच नाही आहेत आणि नॉर्मली पण त्यांनी म्हणजे कॅमेरासमोर यायलाच नको म्हणत होत्या, पण आता थोडं ते कम्फर्टेबल झालेले आहेत, म्हणजे आता त्यांना थोडीशी सवय झाली त्याच्यामुळे त्या येत आहेत.
हां हां
तरी आम्ही त्यांना जबरदस्ती बोलायला भाग पाडतो की हा तुम्ही बोला, म्हणजे लोकांना तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असतंय, त्यांना तुमचा आवाज ऐकायचा असतोय असं.
कनेक्ट व्हायचं असतं. हां आणि
आणि आमचं असं असतं की व्लॉगिंगमध्ये आम्ही ट्राय करतो की सगळ्याच्या सगळे आम्ही आले पाहिजे असं व्हिडिओमध्ये असं.
आले पाहिजेत फॅमिली. हां आणि त्यामुळे तुमच्यात पण आपल्यातले ना बरेचसे ऑडियन्स आत्यांच्या वयाचे पण आहेत.
हां आहेत आहेत.
हां मग त्यामुळे ते आत्यांना पण रिलेट करतात.
हां
आणि दुसरं म्हणजे आता देवाच्या ब्लॉगमध्ये बघताय शक्यतो आत्या पण बऱ्यापैकी बोललेल्या आहेत, आत्याने रेसिपी केलेल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही बोलतं केलं आत्यांना.
आणि कसं होतं की आता प्रत्येक वेळी आमचे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कामं सुरू असतात ती, मग प्रत्येक वेळी कॅमेरा प्रत्येक ठिकाणीच आम्हाला पोहोचवता येईल असं नसतं.
काम चालू असतात.
म्हणजे नाही का, कधी इकडचं शूट घेतलेलं असतं, कधी तिकडचं घेतलेलं असतं.
असं नाही. हां
मग कधी कधी काय काय व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणता की आत्यांचं एवढं वय झाले तरी त्या करू लागतात किंवा त्यांना काम लावता किंवा काय असं.
हां हां,
तर आत्तीनी काम करणं पर्सनली हा त्यांचा चॉईस आहे. हां, आणि आमचं असं असतं की आम्ही खरंच त्यांना म्हणजे कुठली कामं सांगत पण नाही आणि करा पण म्हणत नाही.
आत्यांचा चॉईस आहे. हां हां हां,
आम्हाला तर आपली जबाबदारी माहिती आहे ना, मग आता एक त्यांना होतंय म्हणून उद्या त्यांनी जागेला बसल्यानंतर आम्हालाच करायचं आहे ना.
खरंच.
तर ती मेंटॅलिटी आमच्या आधीपासूनच आहे, त्याच्यामुळे असं काही एक्सपेक्टेशन नसतं की त्यांनी आम्हाला करूच लागलं पाहिजे असं.
हां हां, आणि तसं आता आम्ही इथे एकत्र असतो ना, कधी आमच्यात असं नाही झालं की तू हे काम कर किंवा तू असं नाही. जे समोर दिसते कामाचा सिक्वेन्स आहे तो त्याचं पुढचं काम झालंय, त्यानं पुढचं त्याच्या पुढचं उरकून घेतलं, त्यानं तो करतोय तर दुसरा त्याचं काम झालंय तर तिसऱ्या कामाला लागतंय.
हां,
म्हणजे असं काही शेअरिंग नाही कामाचं किंवा नाही, फक्त आपल्याला लवकर उरकून मोकळं व्हायचं सगळ्यांना, असं असते.
मोकळं व्हायचं.
मग कामामुळे कधी भांडण होतात किंवा काय असं कधीच नाही कधी नाही होत आपल्यामध्ये.
हां, म्हणजे बऱ्यापैकी. हां, म्हणजे तुमची अशी पण कमेंट होती की म्हणजे क्वेश्चन होता की तुमच्यामध्ये मतभेद होत नाहीत का म्हणून.
हां
ना तर कामाला काय आम्ही एकमेकींची वाटच बघत नाही, त्याच्यामुळे मतभेद व्हायचा प्रश्नच येत नाही.
हां, नाही त्यामुळं हां, आणि
म्हणजे एक असतं की जेवढं आहे ना दिवसभराचं आपलं, तर ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे, मग तू कर, मी कर किंवा कुणीही कर असं.
कंप्लीट करायचं मिळून करायचं.
मग ते जे दिसल ते काम त्यानं पुढं ते करत जायचं.
हां,
मग मीच केलं आणि हिनं केलंच नाही असं नाही.
केलं नाही. हां
हां, म्हणजे एखाद्या टायमिंगला जर तब्येत ठीक नसेल, खराब असेल तर आम्ही स्वतः सांगतो की बाई तू रेस्ट कर, ही असो मी असो किंवा आत्या असो, तुम्ही रेस्ट करा, आम्ही आमचं सगळं करून घेतो असं.
हां, आज दुसऱ्याने. हां हां, आत्या असो. हां
मग ते आमचं आमचं अंडरस्टँडिंग आहे तिघींचं, मग त्याच्यानुसार चालू असतं.
हां, बरं. हां, चालू असतं. म्हणजे एखाद्याची तब्येत खराब आहे तरी पण त्यानं त्याच्या वाटचं काम केलंच पाहिजे असं काय नसतं.
असं काही नाही.
त्यानं तो रेस्ट घ्यायचा, दुसऱ्या दिवशी म्हणजे बरं ठीक वाटलं की म्हणजे प्रत्येकाला त्याची त्याची स्पेस पण भेटते, कामावरून कधी भांडण होत नाही. मग कधी कधी तुमच्या कमेंटमध्ये येतं हा ही जास्त करते काम, ती कमी करते.
ते हां हां
अरे मग तुम्ही म्हणजे तुमची मेंटॅलिटी तशी काम म्हणून कदाचित तुम्ही एकत्र नसाल घरात किंवा, आणि आम्ही एकमेकांना समजून घेतो कामाच्या बाबतीत, त्यामुळे आम्ही एकत्र आहे अजून तरी.
हां, नसाल, हां, म्हणून तुम्हाला तसं वाटत.
म्हणजे आम्ही शेवटपर्यंत एकत्रच राहणार आहे, कारण आतापर्यंत कधी असं आमच्यात कधी मतभेद झाले नाही, तर पुढे जाऊन कधी मतभेद नाही होणार आमच्यामध्ये.
हां.
दिवाळीच्या व्हिडिओमध्ये एका ताईची कमेंट आली होती की रोहिणी पाहुण्यासारखी येऊन काम करते असं होतं, साईडला बसते.
म्हणजे साईडला बसते.
हां, पण झालं असं होतं की जसं आता मी तुम्हाला सांगितलं की मी प्रेग्नेंट होती, मला उलट्याचा म्हणजे बऱ्यापैकी उचमळायचा त्रास होता.
हां, त्रास होत होता.
आणि जेव्हा मी गावावरून पुण्याला येते तर बऱ्यापैकी वस्तूंची जागा मला सापडत नाही. म्हणजे कुठं तेल ठेवलेलं असतं किंवा कुठे काही गोष्टी ठेवलेल्या असतात, मी जाऊन तर पुढं होऊन करून तर मला ती गोष्ट सापडणार नाही, मला माहीत आहे. कारण मी 6 महिन्यात आलेलं नसतं, घरात किती चेंज झालेलं असतात 6 महिन्यामध्ये, तर भांड्याची जागा सुद्धा चुकते माझी भांडी मांडताना. तर हां,
म्हणजे 6 महिन्याचं ठीक आहे, रोज आपण एखादी वस्तू इकडे हाताने ठेवली तरी दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत नाही.
आठवत नाही. हां,
हां, मग ही 4-6 महिन्यात येणार त्यावेळेस कसं आठवणार ना कुठं काय आहे आणि कुठं काय आहे.
काय आहे, हां बरोबर. मग ते सगळं आणून ठेवलेलं असतं किंवा प्रत्येक गोष्ट विचारायची आणि मग घ्यायची.
मग
मग तुम्ही त्याच्यावर नाही जज करू शकत की तुम्ही म्हणजे तू काम करते तू नाही करत. मग तशी ओढ नसते तर आम्ही वाट बघतो बा सुट्टी कधी, 4 दिवस सुट्टी आपल्याला गावाला जायचं, 2 दिवस सुट्टी, एक दिवस एक्स्ट्रा काढून परत आपल्याला गावाला जायचं, अशी ओढ काढून येतो.
हां,
पण कधी कधी तुमच्या कमेंट अशा असतात ना, आम्हाला हर्ट होऊन जातात.
हां हो. आणि नॉर्मली तर कसं आता इथं मी असते ना, मग माझ्या हाताने मी ठेवलेलं असतं सगळं, मला तर रोज मी वापरलेलं असतं, सगळ्या गोष्टी मला माहीत असतात ना, मग त्याच्यामुळे ते पुढं जाऊन काढणं किंवा करायला घेणं ते मग मी करते, अगोदर सुरुवात असते.
हां, घे ना.
मग तिथून पुढे एकदा आम्ही सेटअप मांडला की तिथून आमचं दोघींचंही चालू असतं, मग हे करू ते करू असं करू.
हां,
आणि महत्त्वाचं म्हणजे इकडंही गावाकडे यायच्या अगोदरच आमचं फोनवर चर्चा झालेली असते की आपण हे करू ते करू, हे आपल्याला असं करायचं आहे, म्हणजे आमचं ऑलरेडी अगोदर डिस्कशन झालेलं असतं.
चर्चा झाली असते. हां हां हां,
पण व्लॉग कधी कधी काय असतं की कधी आम्ही शॉर्ट बनवलेली असते कमी टायमिंगची, कधी मोठा व्लॉग असतो.
मोठ्या.
पण काही काही गोष्टी म्हणजे प्रत्येक हर एक गोष्ट ती शेअर नाही करता येत आम्हाला, असं होतं.
हां
म्हणजे कधी टाईम कमी असतो, म्हणजे कधी कधी ते दाखवायचं नसतं, दुसराच मुद्दा असतो, म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी राहून जातात असं होतं.
हां हां, बरोबर. हां, राहून जातात. मग आमचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग असते कुणी काय करायचं. आता यायच्या आधी मोठी जी कामं असतात, आम्हाला बुंदी पाडायची, चकली करायची, तर आमचं आधीच ठरलेलं की आपण एकत्र आल्यानंतर करायचं, कारण त्याला जास्त एफर्ट लागणार सगळं, म्हणजे नाही का वेळ पण जाणार असं.
आणि जास्त तुमची कमेंट म्हणजे बऱ्यापैकी येणारी कमेंट आहे की तुमच्या शेतामध्ये म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारची शेती करता, म्हणजे पिकं कोणती कोणती घेता असं.
हां, तर आपल्या शेतात सध्या आंबे आहेत, मोसंबी आहे आणि आम्हाला खायपुरती सगळी फळं आहेत. म्हणजे जेवढी फळं खायला लागतात ना, तर सगळी फळांची झाडं आहेत.
फळझाडं,
तर तशी पूर्वी आपल्याकडे द्राक्ष होती, परत त्याच्यानंतर हे होतं डाळिंब पण होती.
डाळिंब पण होते.
तर मी जसं तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत दाखवलं होतं की आम्ही जतन करून ठेवलं अजून डाळिंब.
हां.
पण आता सध्या असं की वातावरण साथ देत नाही या पिकांना. न्यूजमध्ये पण तुम्ही ऐकलं असेल, आज सकाळीच मी पण न्यूज ऐकलेली की असं म्हणजे वातावरण साथ दिली नाही त्यामुळं कर्जबाजारी झाले शेतकरी वगैरे, असं द्राक्ष बागायतदार अशा न्यूज ऐकलं असेल. तर वातावरण साथ देत नाही सध्या आणि कामगार पण भेटत नाही शेतीसाठी, म्हणजे त्या पिकांसाठी.
मग म्हणजे पहिले सगळे आपल्याकडे द्राक्षे होती म्हणजे लग्नाच्या अगोदर, आणि आम्ही जे कपडे धुतो ते शेड तुम्ही बघितलं असेल तर तिथं मनुके बनवायचे त्या शेडमध्ये, म्हणजे ते मनुक्याचे शेड आहेत पहिले, ते अजून काढलेले नाहीत.
शेड बघितलं असेल. हां हां,
आणि त्याच्यानंतर द्राक्षे परत परवडण्याचे झाल्यामुळं परत डाळिंब लावलं होतं, म्हणजे डाळिंब पण बरेच वर्ष होतं, म्हणजे सगळे हे जे तुम्हाला आंबा वगैरे दिसतोय ना, सगळ्या प्लॉटमध्ये पहिले आपल्याकडे डाळिंब होती.
डाळिंब होते,
पण परत परत तेलकटचं प्रमाण जास्त वाढलं ना, मग त्याच्यामुळे परत आम्ही हळूहळू डाळिंबसुद्धा कमी केली. त्याच्यानंतर 1-2 वर्ष आम्ही पपईचं सुद्धा उत्पन्न घेतलं.
उत्पन्न घेतलं. हां,
हां, म्हणजे पपई चांगले म्हणजे जात होती त्यावेळेस. आपण परत म्हणजे जसं की आत्ता रोहिणी म्हणजे कामगार वगैरे कमी भेटायला लागले म्हणजे नाही का, हां, त्याच्यामुळे मग परत ठरवलं की बाबा आपल्याला इन्कम कमी आलं तरी चालते, पण फिक्स गॅरंटीचं लावायचं, म्हणून मग परत आम्ही मोसंबी आणि आंबा लावलेला आहे सगळीकडे आत्ता.
भेटायला फिक्स. हां हां,
आणि आपल्या घरी खाण्यासाठी फळझाडं म्हणाल तर तुम्ही बघताच आपल्याकडे सीताफळ, पेरू, अंजीर, जांभळ, म्हणजे बऱ्यापैकी सगळी फळं आपण लावतो जे आपल्याला खायला लागणार आहेत असे.
सगळी. हां, म्हणजे सध्या जी शेतीत पीक आहेत ना, तो लो रिस्कवाले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये रिस्क नाही आणि रिटर्न चांगले आहेत असं मग असं आपल्याकडे आंबे आहे, मोसंबी आहेत, बाकी खायची सगळी फळं आहेत.
हां, रिटर्न
असं
आणि महत्त्वाचं तुम्ही म्हणता की ताई तुमच्याकडे एवढी शेती आहे, मग तुमच्याकडे जनावरं नाही आहेत का?
जनावर का नाहीत? हां
हां असं. तर आमच्या लग्नाच्या पहिलं म्हणजे इथं भरपूर अशी जनावरं होती. आता मला तर आत्यांच्याच घरी दिलेलं असल्यामुळे मला लहानपणापासून माहिती असायचं की म्हणजे मला एवढं आठवतं की ज्यावेळेस दुधाची मशीन तर कुठेच नव्हती.
<laughs>
मला वाटतं 2010 साली इथं आपल्याकडे दुधाची मशीन आणली होती आणि जवळजवळ 20 ते 25 जर्शी गाया होत्या इथं आणि बेंगलोरवरून आणलेल्या होत्या.
हां, त्या पण बेंगलोरवरून आणलेल्या त्या.
आणि तर आमच्या इथं म्हणजे माझा मोठा भाऊ आहे ना, त्यांनी सांगितलं की हां आत्तींच्या दुधाची मशीन आणली वगैरे असं तसं, म्हणजे असं खूप एक्सायटेड की कशी असते दुधाची मशीन किंवा काय.
हां मशीन.
आता कसं नॉर्मल झालं म्हणजे सगळीकडे आहेच बऱ्यापैकी, पण ज्यावेळी म्हणजे त्या गोष्टी कुठं बघायला ऐकायला सुद्धा भेटत नव्हत्या ना, त्या त्यावेळी इथं आपल्या घरी त्या होत्या.
हां
आणि ओपन गोटा वगैरे तर असं बघायला गेलं तर कुठंच नव्हतं त्यावेळी, आपल्यात होतं इथं
हां हां, जेव्हा 10 रुपये लिटर दूध भेटायचं तेव्हापासून आपल्याकडे दुधाचा व्यवसाय होता.
व्यवसाय होता.
आणि दुसरा आम्ही आता जनावरं नाही आहेत आपल्याकडे, तर कमी केलं.
लग्नाच्या अगोदरच कमी केलेत सगळे हळूहळू.
हां होते, हां बैल होत्या.
लग्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याकडे गाय होती, पुन्हा बैल पण होता. हां
हां, आणि पण असं झालं की दुधाचं माणूस बांधला जातोय, म्हणजे सकाळी ज्यांच्याकडे जनावर आहेत त्यांना माहीत असेल, सकाळी आवरा जनावरांचं, संध्याकाळी आवरा, कुठं जाता येत नाही, काही नवीन काही करता येत नाही, पूर्ण लक्ष जनावरात द्यायला लागतं.
बांधलं.
मग त्याच्यामुळे कुठे शेतीकडे दुर्लक्ष होऊ नये, मग असा कॅल्क्युलेटिव्ह विचार केला की जास्त रिटर्न कुठून येत आपल्याला, आणि असा विचार करून मग नंतर जनावरं कमी केली आम्ही आणि पूर्ण फोकस शेतीवर केला.
दुर्लक्ष. हां शेतीवर केलं. हां
तर आता सध्या आपल्याकडे काहीच जनावरं नाही आहेत.
हां. आणि बऱ्यापैकी तुमची कमेंट येते की ताई तुम्ही दोघी ब्लाऊज कुठून घेता आणि ऑनलाईन असेल तर लिंक देत जावा.
हां
तर बऱ्यापैकी माझे ब्लाऊज असतात ते मी ऑनलाईनच घेतलेले असतात आणि जे ऑनलाईन घेतलेले असतात त्याच्या लिंक ऑलरेडी दिलेले असतात आणि जे मी काही शॉपमधून घेतलेले असतात तर त्याच्या काही लिंक अवेलेबल नसतात.
घेतलेलं.
म्हणजे रेग्युलर जे डेली यूज करतो ना ते सगळे ब्लाऊज रेडीमेड असतात आणि साडींवरचे वगैरे जे असतात तर ते स्वतः मी स्टिच केलेले असतात.
हां बरोबर. आणि माझे म्हणलं तर मी कर्वेनगरला एक शॉप आहे, म्हणजे एक ताई अशी रस्त्याच्या साईडलाच बसलेली असते ब्लाऊज विकत. तुम्ही म्हणता लिंक दे ऑनलाईन, हे मी तिच्याकडून घेतली. कधी मी तिच्याकडे गेली ना तर तुम्हाला व्हिडिओ दाखवेन ती.
दाखवेन. हां
तर त्या ताईकडून घेतलेले असतात ब्लाऊज सगळे जे रेडीमेड असतात आपले. आणि स्टिच करायला जर एकदम भारी साडी असेल तर मी बाहेर टाकते, नसेल तर मग आपले घरी शिवलेले असतात. म्हणजे अजून माझी मी लर्निंग फेजमध्ये अजून चालू आहे माझं शिवायचं.
<laughs> चालेल. आणि दुसरं म्हणजे
बाकी पिकोफॉल मी पुण्यात मशीन आहे आपल्या घरीच करतो आपण पिकोफॉल पण
हां पिकोफॉल घरीच असते. हां म्हणजे इथून पण मी साड्या देते, ती येताना लावून पिकोफॉल करून घेऊन येते.
देते. हां पिकोफॉल घेऊन येतं.
<laughs> हां आणि
हां बरोबर. त्याच्यानंतर तुमची माझ्या व्हिडिओला कमेंट येत होती, तू वेट लॉस जर्नी तुझी चालू आहे का बंद आहे का काय, अशी कमेंट येत होती.
बंद आहे. हां
तुमच्यासोबत मला माझी वेट लॉस जर्नी तर शेअर करायची होती. मग मी चालू केली वेट लॉस जर्नी आणि माझं वजन पण एक 2.5-3 किलो कमी पण झालं होतं.
कमी झालं.
रोज चालायचं, रुटीन व्यवस्थित चाललं होतं. पण त्याच्यानंतर एक 4-5 दिवसांनी कळलं वजन कमी झाल्याने माझी प्रेग्नेन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली होती.
हां
आता प्रेग्नेन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि आता वजन कमी करणं किंवा डाएट करणं चुकीचं होतं आणि मला जरा त्रास व्हायचा उलट्यांचा हे ते.
हां
मग तिथून मी जरा बंद केली माझी जर्नी. आणि पण त्याच्यानंतर तुमची, कारण तुम्ही मोटिवेट होत होता की तुझे वेट लॉस होते, मग आम्ही बघून करतोय वगैरे.
हां
पण आत्ता सध्या तर आता माझी डिलिव्हरी होईपर्यंत वेट लॉसच्या मागे नाही लागत मी. आता हेल्दी खाणं ह्याच्यावर जास्त फोकस करते.
आणि म्हणून त्यावेळेस ती वेट लॉस जर्नी स्टॉप केली आणि तुमच्या कमेंट्स येत होत्या की तू करत नाही का, आणि आम्हाला प्रेग्नेन्सी लगच्या लगे म्हणजे शेअर पण करता येत नव्हते तुमच्यासोबत.
स्टॉप केली, शेअर करत नाही नव्हते. हां, आणि दुसरं म्हणजे आधीची माझी म्हणजे प्रेग्नन्सी, मला PCODचा त्रास आहे, मी त्या व्हिडिओत पण सांगितली होती. आणि आयुषच्या वेळी मला प्रेग्नन्सी कन्सीव्ह करायला खूप स्ट्रगल लागलं. तर त्याच्यासाठी कधी तुम्ही म्हणत असाल तर मी नक्की व्हिडिओ बनवेन, म्हणजे त्यावेळेस काय काय केल्यानंतर प्रेग्नन्सी राहिली किंवा माझा स्वतःचा स्ट्रगल कसा राहील प्रेग्नन्सीसाठी पण.
हां, म्हणजे जवळजवळ लग्नाच्या आमच्या 6 वर्षानंतर आयुषला म्हणजे आयुष्य राहिला.
आयुष हा राहिला.
हां,
हां, म्हणून आयुष आणि आरोमध्ये एवढा अंतर आहे.
एवढा अंतर आहे. हां
आमचे लग्न जरी सोबत जरी झाले असते ना तरी हे प्रेग्नन्सीला स्ट्रगल होता.
हां, स्ट्रगल.
मग ते बऱ्याच माझ्यासारख्या ताई आहेत ज्या अजून त्या स्ट्रगलमधनं जातात आणि मला त्यांचं दुःख कळतं काय स्ट्रगल आहे, तर त्यांच्यासाठी मी नक्की एक व्हिडिओ बनवेन त्याच्यावरती.
हां. आणि मला वाटतं बऱ्यापैकी तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला मिळाले असतील.
हां,
आणि जरी काही चुकून वगैरे काही राहिलं असेल तर परत एकदा तुम्ही कमेंट करा, नंतर अजून Q&A बनवू आपण.
कमेंट करा. हां, लक्षात ठेवीन आम्ही काही काही क्वेश्चन आहेत आणि त्याच्यावर परत बनवू Q&A.
हां
आणि हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आम्ही 2 पार्टमध्ये शेअर करते तुमच्यासोबत.
हां, त्याच्यामुळे दोन्ही चॅनलवरती तुम्हाला 2 पार्टमध्ये ब्लॉग पाहायला भेटेल.
तर हां, पार्ट भेटतील. हां हां, तर जरी तुम्ही या चॅनलचा बघितला तर तिकडे जाऊन नक्की बघा, तिकडे बघितलं असेल तर इकडे येऊन नक्की बघा.
हां, पल्लवीज डेली व्लॉग आणि
आणि Rohini's vlog and foodies
तर भेटूया आपण परत अशा छानशा व्लॉगमध्ये.
छान व्लॉगमध्ये <laughs>
आणि आजचा आपला Q&Aचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
कसा वाटला ते, हां, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय.
तुमचे भरपूर प्रश्न अजून पेंडिंग आहेत, तर व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे आम्ही पार्ट 2 बनवतोय. तर part 2 Pallavi's daily vlog. Bye.
आपल्याला अजूनही वातावरणाची क्लिप घ्यायला लागेल, म्हणजे कुठल्याला बी.